सगळ्यांना शुभ दुपार झाली का सगळ्यांची जेवण? आम्ही जेवण करायला बसलोय. तर कोंबड्या किती लांब गेलत्या आणि आता आम्ही जेवण करायला बसलो की इकडे आल्यात. तर मांजराला पण चपाती ही दिली आहे खायला. आणि आज आलेत इंदू मावशी. काय झालं तर मिरच्या तोडायच्या होत्या, तिकडे मिरच्या झाकून ठेवल्यात, तेवढ्या मिरच्या तोडल्यात. आणि आता तोडणार होतो आम्ही जेवण करून टॅमॅटो. दोन दिवस आम्ही घरीच तोडली होती, पण आज मिरच्या तोडायच्या म्हणून इंदू मावशीला बोलवलं आहे. पावसाचं वातावरण झालं आहे. काल सुट्टी दिली पावसाने, पण आज पाऊस मला वाटत नाही सुट्टी देईन म्हणून. तर जाणार होतो आम्ही आता टॅमॅटो तोडायला. तर आज भाज्या काय काय, इंदू मावशीने ही आणली ती मटकीची भाजी, सकाळी आल्यावर जेवल्या. आणि इकडे मटकीच्या डाळीची आमटी बनवली आहे छान अशी. तर मटकीच्या डाळीची आमटी मी सकाळी छान असं हे सुकं वांगं बनवले, पातळ केले की संपत नाही म्हणून सुकं वांगं. आणि रात्री वडे आणले होते, ते ठेवले होते फ्रीजमध्ये, दोन राहिले होते, म्हटलं गरम करून खाऊया, कशाला हे करायचं आहे. तर भाकरी चपाती लोणचं घेतलेलं आहे आणि बसलो आम्ही जेवायला. जा आता या दोघींनीच तोडली मिरची, तोपर्यंत माझं घरातलं काम झालं. बघा या कोंबड्या कोंबड्याच कोंबड्या झाल्यात दारामध्ये. त्या मांजरांची चपाती घेऊन पळायला लागलेत. आत्ता त्यांना खायला टाकायला लागलेत. काय झालं, त्यांचे तांदूळ संपलेत, त्याच्यामुळे हे झाले, गोंधळ झाला आहे. तर कसं वाटलं वातावरण गावाकडचं नक्की सांगा. आणि या सगळ्यांनी छान असं रानातलं मस्त जेवण करायला, सगळ्यांना आमचं रानातलं जेवण खूप आवडतं, छान छान अशा कमेंट्स असतात. तर कसं वाटलं जेवण नक्की सांगा. आणि या सगळ्यांनी छान असं रानातलं जेवण.